नमस्कार, पत्रकार मुकेश वाडकर. महानगरपालिकेने या सर्व पथारीवाल्यांचे ज्या ठिकाणी पुनर्वसन केलं होतं अशा या ठिकाणी आपण आहोत. इथं काय काय समस्या आहेत ते आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष त्यांच्याकडनं. तर आपलं या पथारी व्यवसाय सर्व संघटनेचे तुमच्या ह्या सर्व लोकांचं पालिकेने या ठिकाणी तुमचं पुनर्वसन केलं. पुनर्वसन केल्यानंतर तुम्हाला काय काय इथं समस्या भेडसावतात?
प्रथम मी अ, दलित पॅन्थर आणि पुण्यनगरीचे माजी खासदार विठ्ठलराव तुपे पाटील मार्केट आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट असे दोन दोन्ही मार्केट या मंत्री मार्केट हडपसर या ठिकाणी ब्रिजखाली अ, महानगरपालिका यांनी तोंडी स्वरूपात आमचं पुनर्वसन या ठिकाणी पाच ते सहा वर्षापूर्वी केलेलं आहे. कारण आम्ही याआधी रोडवरती बसत होतो, सोलापूर पुणे रोडवरती, परंतु काही ट्रॉफिकच्या अडचणी आणि अ, काही अ, लोकांना त्रास होऊ नये यासाठी आम्हाला त्यांनी तोंडी आदेशाने या ठिकाणी पाच ते सहा वर्षे झाले. परंतु या पुलाखाली आम्ही व्यवसाय करताना या ठिकाणी आम्ही जवळजवळ साडेसातशे पथारी प्रमाणधारक जे महानगरपालिकेने आम्हाला दोन हजार चौदा साली प्रमाणपत्र दिलं आणि त्या प्रमाणपत्र दिल्यानंतर त्या प्रमाणपत्राच्या मोबदल्यात पुणे महानगरपालिका आमच्याकडनं अ, साडेसात हजार रुपये महिन्याचे असे बिल काढत असते आणि हे बिल बिलं काढत असताना आम्ही साडेसात हजार रुपये बिल भरत असतो. क्वचित एखादा माणूस जो भरत नाही, त्याच्या काही अडचणी असतात, त्यामुळं तो माणूस भरू शकत नाही. परंतु महानगरपालिकेने आम्हाला जागा दिली, त्या ठिकाणी आम्ही व्यवसाय या ठिकाणी करतो. त्या साडेसातशेपैकी फक्त साडेतीनशे लोकच व्यवसाय करतात या ठिकाणी आणि बाकी को व्यवसाय लोक काही कर्जबाजारी झाले लॉकडाऊन काळामध्ये, त्यामुळे त्यांनी काही येतात काही येत नाही. काही नवीनसुद्धा पथारी या ठिकाणी आता नवीन प- व्यवसाय चालू करतात की ज्यांना अ- अनधिकृत आहे ते, असे म्हणून साडेतीनशे चारशे लोक या ठिकाणी व्यवसाय करतात. व्यवसाय करताना या ठिकाणी पावसाळ्यामध्ये इतकं बेकार परिस्थिती होती की वारंवार महानगरपालिकेला आम्ही पत्रव्यवहार करत असतो असतो तरीसुद्धा महानगरपालिका याकडे लक्ष देत नाही. आणि त्याची कारणं अशी की व्यवसाय करत असतो, पाऊस अचानक आला की त्या ठिकाणी जवळजवळ गुडघ्या इतकं पाणी साचून जातं, आमचा माल हा वाहून जातो. याआधीसुद्धा आपले नगरसेवक योगेश ससाने साहेब यांनी स्वतः या ठिकाणी समक्ष पाहणी केलेली आहे. ते स्वतः गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये या ब्रिजखाली फिरत होते आणि आज त्या काळात तीन वर्ष झाले अजूनपर्यंत कोणी महानगरपालिका ह्याच्यामध्ये दखल घेत नाही आणि या ठिकाणी व्यावसायिकांचे फार हाल होतात पावसाळ्यामध्ये. तसेच या ठिकाणी आमच्याकडनं बिल आकारूनसुद्धा बिल आम्ही भरत असताना सुद्धा आम्हाला कुठल्याच प्रकारची या ठिकाणी सुविधा नाही. उदाहरणार्थ पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, लघवीला व्यवस्था नाही, बाथरूमला व्यवस्था नाही. या ठिकाणी लाईटी लाईटीची व्यवस्था केलेली असून ती लाईट कधी पाचला येते तर कधी सातला तर कधी आठला. म्हणजे नेमका आमचा धंद्याची व्यावसायिकांची जी धंद्याची वेळ असते संध्याकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत, तर लाईट आमची आठला येते, कधी साडेसातला येते. तर हे मलाच वाटतं की जाणून पुसून तर महानगरपालिका हे करत नसेल का, तर या बाबतीत आपण लक्ष घालावं ही माझी नम्रतेची विनंती आहे. आमच्या मागण्या प्रमुख मागण्या अशा आहेत की पुणे महानगरपालिकेला की आम्ही लायसनधारक आम्ही जे आहे महत्त्वाचे म्हणजे लायसन्स धारकांसाठी सांगायचं म्हणजे आम्ही बिलं भरतो आणि काही लोक भरत नसतील थोडेफार, लगेच नव्वद टक्के लोक बिलं भरतात. मग या नव्वद लोकांचे बिलं तुम्ही घेत असताय, या बाबतीत आम्हाला कुठल्या सुविधा मिळत नाही. तर का तर दहा टक्के लोक बिलं भरत नाही म्हणून तुम्ही आमच्या सर्वांवरती ती गदा आणतो. मग आम्हीसुद्धा बिल न भरलेलं का वाईट की तुम्ही सुविधाच देत नसाल तर आम्ही बिल भरून फायदा काय मग? तर आमचं एकच मागणी अशा आहेत की आमचं पुनर्वसन कायमस्वरूपी कुठेतरी करण्यात यावं आणि तात्पुरता व्यवसाय जे करायची परवानगी दिली त्या ठिकाणी आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही. व्यवसायिकांमध्ये जास्त करून महिला नव्वद टक्के आहेत, त्यांना बाथरूमला जाण्यासाठी इथं व्यवस्था नाही आहे. धंदा सोडून जावं तर त्या ठिकाणी चोरीचा प्रकार जास्ती घडतो, कारण त्या ठिकाणी माल उघड्या असतो, कोणाला सांगून जायचं, यामुळं काही लोक लघवीला सुद्धा जात नाही दिवसभरामध्ये. तरी या अशा अडचणी प्रमुख आहेत. दुसरी अडचण अशी की या आपल्या मार्गावरून महाराष्ट्रातील आपले संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या या ठिकाणी सालाबाद सालाबादप्रमाणे जात असतात आणि या जात असताना आम्ही पथारीवाल्यांना आम्हाला महानगरपालिकेने एक आदेश दिलेला असतो की आपण पालखी येते त्या त्याच्या एक आठ दिवस आपण धंदे बंद ठेवावेत. तर आम्ही जर आठ दिवस अगोदर जर धंदे बंद ठेवले तर आम्हाला उपासमारीची वेळ येईल. तर आमची एक महत्त्वाची विनंती आहे अशी की पालखी जर आपल्या हडपसरला जर कोणत्या तारखेला येत असेल तर आम्ही त्या त्या अगोदर दोन दिवस आम्ही तुम्हाला पूल पूर्ण रिकामा करून देऊ, हे आमची शंभर टक्के गॅरंटी राहील. का तो आठ दिवस अगोदर हे पथारी व्यावसायिकांवरती एक उपासमारीची एक वेळ येणार आहे आणि या उपासमारीला महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील, ही माझी कळकळीची विनंती की त्यांनी याच्यात लक्ष घालून आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
आपण पाहिलं की या ठिकाणी महानगरपालिका साडेसात हजार रुपये टॅक्स वसूल करते, पण त्याच्या बदल्यात देतं काय? साधी महिलांना स्वच्छतागृह नाहीये. आपण पाहताय या ठिकाणी वरतून पाणी गळतंय बघा. हे पाणी गळल्यानंतर हे सर्व माल खराब होणार आहे. ही झाली दुसरी समस्या. तिसरी समस्या महत्वाची, जर इथून आपला मालापासनं जर यांना व्यावसायिकांना थोड्या वेळेसाठी तरी जायचं असेल तर इथं चोरीचं प्रमाण जास्त आहे. सीसीटीव्ही कॅमेरे कुठेही नाही आहेत, तर ही सीसीटीव्ही कॅमेरे हवेत अशी यांची प्रमुख मागणी आहे.
मी दलित पॅन्थरचा पश्चिम महाराष्ट्राचा युवक अध्यक्ष सोमनाथ त्रिंबक साळवे बोलतोय. या हडपसरच्या मुख्य पथारीच्या समस्या म्हणजे इथे जसा पूल झालेला आहे पंधरा ते वीस वर्षापासून पाणी गळतीचा हा मोठा प्रश्न आहे, जेणेकरून पावसाळ्यात तीन ते चार फुटापर्यंत कमरेपर्यंत पाणी इथं साचलं जातं. त्याच्यामुळे रा रोगराईचं प्रमाण वाढतं, मच्छर वाढतात, त्याच्यामुळे डेंग्यू, मलेरिया आणि हगवणीचा हा अशा अनेक प्रकारचा आजार जे संसर्गजन्य आहेत ते निर्माण होतात. त्याच्यामुळे येथील व्यावसायिकाचे व येथील जे नागरिक येतात त्यांचे आरोग्य धोक्यात निर्माण होतं. आणि मेन मुद्दा असा आहे की आम्ही ज्यावेळेस महानगरपालिकेकडे याची विचारणा केली जात असते, अर्ज दिलेला जात असतो, तर तिथील प्राथमिक जे अधिकारी असतात ते उडवाउडवीचे उत्तरं देत असतात. तर माझ्या तुमच्या चॅनलच्या वतीने त्यांना आवाहन करतो व तुम्हाला विनंती करतो की येथील सर्व पदाधी पथारी व्यावसायिकांना दोन हजार चौदा नंतर कुठलीही बायो बायोमेट्रिक सर्वेक्षण केलेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही अर्ज दिले होते, तरी त्याचाही त्यांनी आम्हाला असं उडवाउडवीचं पत्रव्यवहार केलेला आहे. तरी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून इथे गोरगरिबांवर जो अन्याय होतो वर्षानुवर्ष तो तुम्ही चॅनलच्या माध्यमातून दूर करावा. सगळ्यात मेन म्हणजे म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचं संडास संडासची सोय, मुतारीची सोय किंवा पाण्याची सोय, जेणेकरून इथं जे बसतात आणि मुख्यतः इथं चोऱ्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जेणेकरून महानगरपालिकेला आम्ही मागच्या वेळेस सुचवलं होतं की इथं दोन कॅमेरे आम्हाला देण्यात यावे, पाण्याची मागणी केली होती. ते म्हणतात ते आमचं काम नाही, ते एक त्याला कोणतं ते डिपार्टमेंटचं नाव विकास संशोधनचंच काम आहे बोलून असं तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिलेले आहेत. तरी तुम्ही आमचं तुमच्याकडनं आम्ही ही अपेक्षा करतो की येथील सर्व पथारी व्यावसायिकांना ज्या ज्या इथल्या मूलभूत गरजा आहेत त्या तुम्ही शासनापर्यंत पोहोचून आम्हाला ते मिळवून देण्यात याव्या. आणि ज्यांच्या ज्यांच्या बायोमेट्रिक सर्वेक्षण राहिलेले आहेत ते त्वरित करून त्यांच्या लायसन मंजूर करून त्यांच्याकडनं जी काही जी काय फीज असेल ती दलित पॅंथर तुमच्या तुम्हाला त्यांच्याकडनं घेऊन देण्यास सक्षम असेल. पण तुम्ही जे राहिलेल्या लोकांचे कोरोनाच्या काळातले त्यांच्या सर्वांना तुम्ही लायसन देऊन गोरगरिबांवर खरंच तुम्ही उपकार करावे, मी असं प्रशासनाला जाहीर आवाहन करतो.
प्रेक्षक हो, ऐकल्या इथल्या नागरिकांच्या, इथल्या व्यावसायिकांच्या दोन्ही दोघांनाही एवढ्या समस्या आहेत की पालिका साडेसात हजार रुपये घेऊन ह्या व्यावसायिकांना नक्की देतं काय, हा आजचा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. पथारी पंचायतच्या व्यावसायिक महिला या ठिकाणी आहेत. त्या महिला नव्वद टक्के या ठिकाणी व्यवसाय करतात. ह्या महिलांना नक्की काय समस्या आहेत त्याच आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव माया नवनाथ सुर्वे. गेली दहा वर्ष झाले आम्ही इथं महानगरपालिकेच्या जागेमध्ये दुकान लावत आहे, पण आम्हाला या महानगरपालिकेकडनं ना काही सुविधा भेटत नाहीयेत. काही म्हणजे ते करत नाही असं नाही, भरपूर काही करतात आमच्यासाठी. पण आता हा पाऊस येतोय, पावसाचं पाणी इथं आमच्या बाजूला साठतंय, पावसाच्या पाण्यामुळे आमच्या इथं वास येतोय, दुर्गंधी येते, तरी आम्हाला इथं तसंच दुकानावर बसावं लागतं. रात्रीचे पण रात्री उशिरापर्यंत आम्ही थांबत असतो इथं. इथं लोक बेवडे येत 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 जात असतात, घाण असते, लोकांचे कचरा इथंच आणून टाकत असतात. ते महानगरपालिकेला आम्ही किती वेळा सांगितलं, इथलं पाणी होतंय, थांबतंय, येतंय पाणी, रा- म्हणजे काढत नाही कोणी. आम्ही स्वतः पैसे देतो, स्वतः हाताने हे सगळं पाणी काढून टाकतो, पण तरी बाकी कुणी लक्ष देत नाही इकडं. महानगरपालिकेचे पण येतात, बघतात, करतात, ते पण करत नाही असं, ते पण करतात, पण काही काही वेळा तसंच राहतं आणि ते कचरा राहिल्यामुळं घाण होते, सगळं तसंच राहून जातं आणि कोणी इकडं परत लक्ष पण देत नाही. आणि बाकीच्या पण महिला आहेत अजून आजूबाजूला दुकान लावणार आहेत, त्यांची पण खूप अशी गैरसोय होते इथं. आम्हाला जर बाथरूमला जायचं म्हणलं, कधी कुठे जायचं म्हणलं तर इथं जवळ पण नाही, प्यायच्या पाण्याची पण सोय नाहीये. त्यामुळे आम्हाला इथं खूप असं गैरसोय असल्यासारखं वाटतं. मग एवढी महानगरपालिका आहे, आम्ही पावत्या पण फाडतो, सगळं हे करतो, मग त्यांनी आम्हाला काय ह्या सुविधा देऊ नये? मग आमचं काय म्हणणं आहे, आमच्या सगळ्या बायकांचं काय म्हणणं आहे, आम्हाला पाण्याची सोय करा, टॉयलेट बाथरूमची सोय करा, बस, बाकी काहीच मागणं नाही आमच्या. आणि रात्रीच्या वेळी म्हणजे असं पोलीस वगैरे येतो, येऊन थोडं एक फेरफटका मारला तर कसं आहे, गल्ले वगैरे असतात तिथं आमच्या दुकानावरती, आम्ही थोडं बाथरूमला वगैरे बाहेर गेलो तर आमच्या इथं चोऱ्या पण होतात, काही पण होतं. मग तिथं तर थोडं लक्ष दिलं, बघितलं तर रविवारी इतर वेळी बाजार असतो, त्या दिवशी खूप अशी गर्दी असते आणि त्या दिवशी आमच्या शेजारून येऊन कोणी आमच्या काही वस्तू घेऊन गेलं तरी आम्हाला काही सुद्धा कळत नाहीये. मग माझं कसं म्हणणं आहे की महानगरपालिकेने म्हणा, इथं कोणीतरी जातीने व्यवस्थित लक्ष घालून थोडंसं लक्ष देऊन आम्हाला सगळ्या महिलांना असं सुरक्षित होईल असं सहकार्य करावं, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
सलाईन लावलेलं आहे. या ठिकाणी यांना डेंग्यूची लागण झाली. कचरा वेळेत उचलला असता पालिकेने तर या महिलेला डेंग्यूची लागण झाली असती का? म्हणजे आमचा जीवही सुरक्षित नाही आणि आमचा गल्लाही सुरक्षित नाही.
नमस्कार, मी रुपाली शिंदे बोलते. आम्ही इथं हड हडपसर पुलाखाली महानगरपालिकेच्या याच्यामध्ये दुकान लावतो आणि त्या दुकान लावतो आमची आम्ही आमच्या परिस्थितीनुसार धंदा करतो. तर तिथं आमच्यासाठी काहीच सुरक्षा नाही आहे. इथं या पुलाचं इतकं पाणी गळतं, पाणी गळल्यानंतर इथं पूर्ण नाला साचतो, नाला साचतो, विचित्र कचरा साचतो, त्यामध्ये फार किडे आळ्या पडतात. आणि आम्ही दुकान लावल्यानंतर आम्हाला तिथे उभा राहता येत नाही. आम्ही आमच्या लेकराला आमच्या मजबुरीनुसार आम्ही धंद्याला येतो, आमची काहीतरी मजबुरी म्हणून आम्ही करतो करतो कसं तरी आम्ही माल गोळा करतो आणि ते विकायला बसतो. तर त्या पावसामुळे पूर्ण मालाचे नुकसान होते, ना विक्री होत ना काही त्याच्यामध्ये पैसे मिळवतायत. त्यासाठी महानगरपालिकेला आमची एवढीच नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आमच्यासाठी सहकार्य करावं, हे पाण्याची घाण पाण्याची काहीतरी सुविधा करावी. ते पाणी इथं साचलं नाही पाहिजे. ते पाणी साचल्यामुळे मच्छर होतात, मच्छर असल्यामुळे आम्ही आमच्या लेकरांना घेऊन बसतो, त्यांनी आजारी पडतात. आमच्यासाठी कुठल्याही गोष्टीची इथं सुविधा नाही. ती सुविधा आम्हाला मान्य करून द्यावी, आमच्या गरिबाचा विचार करावा, आम्हाला दोन पैसे कमावता या याच्यासाठी काहीतरी विचार करावा. आणि हे पाणी इथं पडावं नाही, पाणी नाही पडलं तरच आम्हाला काहीतरी दोन पैसे कमवता येईल आणि नीट बसायला मिळणार आहे. आम्ही आमच्या लेकरांना घेऊन कमवतो, त्यासाठी आम्हाला ही सुविधा पाहिजे नाही, हीच महानगरपालिकेला नम्रतेची विनंती आहे. त्यांनी इथे कचरा साचू देऊ नाही किंवा कुठल्या गोष्टीचं घाण पाणी हे तुंबू देऊ नये आणि त्यासाठी काहीतरी मार्ग काढावा, ते पाणी सुरक्षिततेने जायना जाण्यासाठी काहीतरी नियोजन करावं, एवढीच महानगरपालिकेला नम्रतेची विनंती आहे. का त्याने आम्ही काहीतरी करू शकतो आणि दोन पैसे कमवू शकतो. आम्ही आमच्या मजबुरीने धंदा करतो आणि दोन पैसे मिळवतो आणि कुणाला मागितलं कोणी देत नाही, त्यासाठी आम्हाला कमवणं हे गरजेचं आहे. आम्हाला सुरक्षितता द्यावा, आम्हाला आमच्यासाठी पूर्ण जागेची चांगली व्यवस्था करून द्यावा, हीच विनंती आहे.
पथारी पंचायत हडपसरच्या या प्रेमाइसमध्ये आज आपण उभे होतो. इथल्या सर्व महिला असतील, नागरिक असतील, महिला पुरुष असतील, सर्व असतील, या सर्वांच्या समस्या आपण जाणून घेतल्या. या समस्या पुणे महानगरपालिका, अतिक्रमण विभाग, बांधकाम विभाग तसेच हडपसर क्षेत्रीय कार्यालय यांच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. या समस्येचं निराकरण व्हावं हाच या बातम्याचा उद्देश आहे. या सर्व समस्या सुटाव्यात, त्यांचा त्रास कमी व्हावा अशी या चॅनलच्या माध्यमातून मी पुणे महानगरपालिका आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालय या अधिकाऱ्यांमार्फत आपण मी त्या समस्या पोहोचवत आहोत. मी पत्रकार मुकेश वाडकर, Sangh Nayak News, हडपसर, पुणे. धन्यवाद.